आज गेले सात आठ दिवस मनसर नगरपंचायतची इलेक्शनची रणधुमाळी मनसर शहरामध्ये चालू होती परंतु प्रभाग अकरामध्ये आमचा प्रभाग हा अतिशय शांततामय अवस्थेत राहिलेला होता परंतु कार्यकर्त्याच्या आग्रह आम्ही काही दिवस शांत होतो आज या ठिकाणी एकवीस तारखेला सर्व उमेदवारांच्या माघारी झाल्या यामध्ये आज आम्ही ठरवलं की आज या ठिकाणी आपल्याला प्रचाराचा शुभारंभ मातोश्री कमलदास देवीच्या आशीर्वाद घेऊन या ठिकाणी करायचा आहे या ठिकाणी माझ्यावर प्रेम करणारे माझ्यावर निष्ठा ठेवणारे माझे सर्व बंधू माता भगिनी या ठिकाणी आज माझ्यासोबत या ठिकाणी या शुभारंभाच्या वेळी उपस्थित झाले या ठिकाणी मी या मंचरमध्ये काम करत असताना जे श मान्य खासदार शिवाजी आढळबा पाटील असतील किंवा नामदार साहेब असतील यांनी जी जबाबदारी दिली मी ती प्रामाणिकपणे पार पडली शिवसेनेत ज्यावेळेस काम करत होतो त्यावेळेस दादांनी माझ्यावर जी जबाबदारी दिली त्यावेळेस दादांच्या माध्यमातून या मोरवाडीमध्ये मा सिमेंट कॉन्क्रीटचे रोड असतील किंवा हायमतची दिव्या असतील पाणी पुरवठ्याची स्कीम असेल मोडवाडीची असेल किंवा भेकेमेळ्याची पाणीपुरवठी स्कीम असेल या ठिकाणी जे ड्रेनेज उभा आहे बागलमाळा ते लक्ष्मी हॉटेलपर्यंत ते ड्रेनेज असेल अशी अतिशय मोठ्या प्रमाणात कामं या ठिकाणी नामदार दिलीप दिलीपरावजी ओळसे पाटील असेल किंवा शिवाजी आढळराव पाटील असतील यांनी आपल्या मोडवाडीमध्ये केलेले आहेत आणि त्यांनी जी मला ताकद दिली त्या ताकदीच्या जोरावर मी आपल्यासमोर या ठिकाणी या नगरपंचायतच्या इलेक्शनसाठी नगर प्रभाग क्रमांक अकरामधून उभा आहे आणि सर्व माझ्या बंधू भगिनींना आजपासून मी भेटण्यासाठी या मतदारसंघामध्ये मी आजपासून सुरुवात करीत आहे या ठिकाणी आपण सर्वजण मला बहुमत बहुमताने विजयी कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो